ठाणेकरांनी गेली सत्तावीस वर्षे उचलून धरलेल्या या मालवणी महोत्सवातून केवळ खावयांनाच नाही तर कोकणातील शेतकऱ्यांनाही मदतीचा हात मिळत आहे एकाच छताखाली सर्व काही मिळण्याचे ठिकाण असलेल्या या महोत्सवात यंदा सांस्कृतिक धार्मिक अग्नि होतं तसेच साहित्यप्रेमाची भूकही भागवली जाणार आहे असे प्रतिपादन ठाण्याचे आमदार संजय खेगळे यांनी के के केले कोकण ग्राम विकास मंडळातर्फे आयोजक भाजप नगरसेवक सीताराम राणे यांनी आठ ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरी शिवायनगर उन्नती मैदान येथे मालवणी महोत्सव दोन हजार सव्वीस भव्य आयोजन केले आहे रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठाण्याचे जनसेवक आमदार संजय घेकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावकर यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचे उद्घाटन पार पडले याप्रसंगी ठाणे महापालिकेचे उपमहापौर कृष्णा पाटील भाजपा गटनेते मुकेश मोकाशी नगरसेवक अमित सरय्या प्रतिभा मडवी नम, नम्रता कोळी उषा वाघ सुरेश कांबळे अनिता ठाकूर दीपक जाधव अनिता यादव विमल भोईर भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष स्वप्नादी साळवी भाजप मंडल अध्यक्ष राकेश चौघले समाजसेवक डॉक्टर राजेश मडवी जयेंद्र कोळी विशाल वाघ हरी मेजर हाऊसिंग फेडरेशनचे संचालक विनोद देसाई हिंदूराव गळवे आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते आमदार संजय केळगाव आमदार निरंजन डावकर यांनी महोत्सवात साकारलेल्या श्री गणेश मंदिरात दर्शन घेऊन स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहिली त्यानंतर स्टॉलवर फेरफटका मारत व्यावसायिक व शेतकऱ्यांशी संवाद साधत साधला तसेच यंदा प्रथमच उभारलेल्या स्वर्गीय कविवरी मंगेश गा, पाळगावकर साहित्य दालनाचे हे उद्घाटन ह्यावेळी करण्यात आले माध्यमांशी बोलताना आमदार संजय खेके यांनी कोकणातील व्यासायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार व प्रसार व्हावा हेतून गेली सत्तावीस वर्ष सीताराम राणे हे सातत्य ठेवत मालवणी महोत्सव भरवत असून आता ह्या आयोजकावरून नगरसेवक बनल्याचे सांगितले केवळ हवायांसाठी नाही तर ह्या मालवणी महोत्सवातून कोकणातील शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळत आहे एकाच छताखाली सर्व काही मिळण्याचे ठिकाण असलेल्या या मोसात यंदा धार्मिक सांस्कृतिक व साहित्यप्रेमीची भूकही भागवली जाणार असल्याचे आमदार संजय केके यांनी सांगितले तर आमदार निरंजन डावकर यांनी सताराम राणे या कोकणातील माणसाने या मालवणी मोसाच्या माध्यमातून गेली सत्तावीस वर्ष कोकणाचे नाते शहरवासियांशी जोडून ठेवले असून एक प्रकारे सर्व जिवंत ठेवली आहे शेतकऱ्यांसोबतच कोकणातील व्यावसायिकांना उत्तम व्यासपीठ मिळवून देणाऱ्या आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांचा हा उपक्रम कौतुकास्पद आहे नाविन्य अशा प्रकारचा हा उत्सव भरतो आणि विविध म्हणजे मंदिर सुद्धा आहे विघ्न अर्थाचं दर्शन घेऊन तुम्ही या उत्सवामध्ये सहभागी होऊ शकता निरनिराळ्या प्रकारचे कार्यक्रम पण ठेवले जातात आणि आज आता आ, मालवडी महोत्सवाचं आम्ही उद्घाटन केलं आहे आणि पुढचे काही दिवस जे आहेत ते अनेक हजारो लोक या ठिकाणी येऊन जातात हा ठाणेचा नाही तर ठाणे जिल्ह्याचा एक जंक्शन महोत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही संबंध या सगळ्या परिसरामधली लोकं याला आवडून उपस्थिती लावतात आणि या ठिकाणी आवडते खाद्यपदार्थही मिळतात आम्ही देखील आता मोठा मासा हातात घेऊन त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि विविध कार्यक्रमांनी नटलेला असा हा उत्सव आहे आता सीताराम राडे केवळ अध्यक्ष नाहीत या कार्यक्रमाचे तर आता नगरसेवक पण आहेत आणि त्याच्यामुळे हा डबल उत्साहामध्ये ज्या ठिकाणी यावर्षी मालवडी उत्सव साजरा केला जातोय मी ठाणेकरांना आवाहन करेन तसं ठाणेकर हे दर्दी आहेत जसं त्या ठिकाणी का कोळी महोत्सव सुरू आहे तसा आजपासून या ठिकाणी मालवणी उत्सव सुरू आहे ठाणेकर प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण या या ठिकाणची खाद्यपदार्थांची उत्सव घ्या विविध कोकणातले जे वैशिष्ट्यपूर्ण आमचे कार्यक्रम आहेत त्यालाही हजेरी लावा आणि निश्चितपणे तुम्हाला आनंद आणि उत्साह देईल आणि मिळेल असा हा मागवणी म्हणून सगळ्यातले जे शेतकरी आहेत त्यांना एक हक्काचा स्टॉल किंवा एक हक्काचं बाजारपेठ उपलब्ध करून देत असताना या इकडे मंगेश खडगावकरांच्या नावानी पण या इकडे एक साहित्य दालन उभं केलंय ज्याने निश्चितपणे आपल्या या नवीन पिढीला आपल्या कोकणाच्या संस्कृतीशी आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीशी आणि मराठी भाषेशी जोडून ठेवण्याचं काम या मालवणी महोत्सवामधन होतं मी मनापासून या महोत्सवाला शुभेच्छा देतो आम्ही ते वर्ग केल्यासवासी मंकेश पाडगावकर कलादारानं आपण तयार केलंय साहित्य दलानं आपण तयार आहे त्यामुळे छोट या वर्षी नवीन ऍड झालेलं साहित्य साहित्य संमेलन आपण सुद्धा ठेवतोय सगळ्या प्रकारची भूक या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून शमवण्याची आणि ती भागवण्याचा प्रयत्न आमचा आहे लोकांना खवय्य आहेत सगळ्या मालवणी प्रकारचे पदार्थ त्याचप्रमाणे व्यावसायिकांना आपण संधी देतोय कोकणातल्या शेतीपूर्वक व्यवसाय करणाऱ्यांना व्यापारपेठ मिळून देण्याचा प्रयत्न करतोय त्याचप्रमाणे या भागामध्ये आता नवीन तरुण जे काव्य किंवा वाचनप्रेमी आहेत त्यांच्यासाठी साहित्यप्रेमी आहेत त्यांच्यासाठी आपण साहित्य संमेलन यावर्षी नवीन सुरू केलेलं आहे नेहमीप्रमाणे बाकी सर्व आहेच बारी आहे दशावतार आहे आणि एक यावेळी नवीन माझं दरवर्षी असतं त्यावर एक व्याख्यान आपण ठेवलं आहे गणेश शिंदे यांचं ते व्याख्या ते मोठ्या प्रमाणात त्यांच्या व्याख्याला गर्दी असते त्यांचं आहे जी जीवन सुंदर आहे असं त्या व्याख्यानाचं नाव आहे हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे आणि ह्याचा आपल्या निमित्ताने किंवा आपल्या माध्यमातून मी विनंती करेन ठाणेकरांना की या दहा दिवसामध्ये आठपासून पासून अठरा तारीखपर्यंत एकदा तरी या मालवणी महोत्सवाला भेट द्या